तुम्ही सांगितलं की Patience खूप महत्त्वाचा आहे सामाजिक स्वास्थ्यासाठी. त्याचबरोबर निस्वार्थ प्रेम एकमेकांविषयी, जे आज खूप दिसतंय आपल्याला की तेवढं नाही लोकांमध्ये आहे ते.
हो, प्रेम असेल तरच त्यागाची भावना निर्माण होणार ना, काहीतरी देण्याची भावना निर्माण होणार, कारण आपुलकी आहे, आपलेपण आहे.
राईट.
आणि हा आपलेपणा सुद्धा अध्यात्मामुळे आपल्यामध्ये येतो.
ओके.
एकतर आपल्यामध्ये आपुलकीची किंवा प्रेमाची भावना कशी निर्माण होते, तर आपण अध्यात्मामध्ये हा अभ्यास करतोय ना, हा दृष्टिकोन ठेवतोय की आपण सगळेजण एकाच परमात्म्याची संतान आहोत.
ओके.
त्यामुळे आपापसात आपल्या सगळ्यांचं नातं आहे की आपण बहीण भाऊ आहोत आणि त्यामुळे ऑटोमॅटिक एकमेकांच्या विषयी आपलेपणा राहतो.
ओके.
कारण आपण म्हणतो one God one world family, तसंच हा आपलेपणा आहे. हा आपलेपणाचा अनुभव आपण परमात्म्याकडून पण घेतो राजयोगामध्ये.
बरोबर.
कारण Rajyoga म्हणजे काय, आत्म्याचं आणि परमात्म्याचं एक कम्युनिकेशन आहे.
राईट.
मग जेव्हा जो व्यक्ती परमात्म्याच्या प्रेमाचा अनुभव करतो त्याला व्यक्तीच्या प्रेमाची अपेक्षा राहत नाही.
ओके.
आणि जर मी ऑलरेडी प्रेमाने भरपूर असेन तर मला दुसऱ्याकडून अपेक्षा राहणारच नाही.
जो भरपूर असेल तोच वाटणार आहे ना.
हां, आणि जेव्हा आपण राजयोगाचा अभ्यास करतो तर सहज आपलं मन इतकं ईश्वरीय प्रेमाने भरून जातं की आपण दुसऱ्यांना द्यायलाच लागतो, आपल्याला कुणाकडून अपेक्षा राहतच नाही.
राईट. ओके.